nagpur जिल्ह्यातील पर्यटन स्थळ रामटेक इथं 3 दिवसीय पर्यटन आणि सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. पर्यटन संचालनालय, सांस्कृतिक विभाग आणि nagpur जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त वतीनं या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या महोत्सवाबाबत अतिरिक्त जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
22 जानेवारी बुधवार या दिवशी आपल्याकडे प्रसिद्ध गायिका शहनाज अख्तर तसेच पुनीत इसार, सिद्धार्थ इसार, बिंदू दारा सिंग यांचं महानाट्य रामायण हे 22 तारखेला असणार आहे. तसंच 23 तारखेला गुरुवारी आपल्याकडे उदित नारायण यांचा लाईव्ह कॉन्सर्ट असणार आहे. 24 तारखेला शुक्रवारी आपल्याकडे सुप्रसिद्ध गायक सुखविंदर सिंग यांचा लाईव्ह कॉन्सर्ट असणार आहे. याचसोबत आपण रामटेक शहरामध्ये विविध स्पर्धासुद्धा आपल्या महोत्सवामध्ये घेणार आहोत.